नमस्कार, मी प्रतीक्षा आणि आपणा सर्वांचे Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. खरं तर आजचा हा व्हिडिओ स्पेशल आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी एक कवितेची मैफिल स्पेशल आहे. या व्हिडिओमध्ये मी माझी कविता घेऊन आलेली आहे. खरं तर ही कविता एका प्रसंगावर आधारित आहे. मी सध्या गावीच आहे आणि गावी असल्यामुळे माझ्या घराच्या समोरच एक जोडपं राहत होतं. जवळपास 70 ते 75 वयाचे दोघांचंही वय होतं, आजी आणि आजोबा. नेमकं नियतीचा फेरा असा झाला आणि त्यात आजी आजोबांना अचानक सोडून गेल्या आणि हा प्रसंग अतिशय हृदय पिळवटून टाकणारा होता. आणि या प्रसंगातच मला त्या नकळत त्या ओळी सुचत गेल्या आणि मी त्या माझ्या कागदावर लिहिल्या आजोबांच्या नजरेतून. कारण आपल्या जोडीदाराचं जाणं हे कधीही पचवण्यास खूप अवघड असतं. त्यामुळे मी त्यांच्या त्या भावना माझ्या कवितेतून व्यक्त करू पाहत आहे. का ग सखी निघुनी अचानक अशी तू गेली, का ग सखी निघुनी अचानक अशी तू गेली, सुखी आयुष्यात माझ्या बघ पोकळी कशी ती चाहली. का ग तू एकदा मज ना शेवटची ना बोलली, का ग तू एकदा मज शेवटची ना बोलली, लपंडावाचा खेळ असा तू जीवघेणा खेळली. नियतीच्या फेऱ्याने घाव असा हृदय घातला, मृत्यूचा वार हा का ग तू स्वतःवरच सहजच घेतला. हे घर तुझ्या विना इथे माझे असे कुणीच नाही, प्रत्येक कोपरा मज फक्त भास तुझेच देत राही. वाटेवर चालताना अर्ध्यावरच तुझा हात असा सुटला, काळजाचा ठोका माझ्या तुझ्या विना बघ कसा चुकला. दिवस सरतो पण रात्र एकाकीपणाने घेरते, वयाच्या शर्यतीत नाही ग आता हे सारे पेलते. कुणास बोलू कुणास सांगू दुःख माझ्या मनीचे, उरले अंतरी आता फक्त ठसे तुझ्या आठवणींचे. आजही तुझी वाट मी दारी बसून बघतो, तुझ्या विरहाचे गीत मी तुझ्या आठवणीत ऐकतो, तुझ्या विरहाचे गीत मी तुझ्या आठवणीत ऐकतो. खरं तर या कवितेच्या ओळी लिहिताना माझंही मन अतिशय खूप भावना येत होत्या. लिहिताना खूप मलाही खूप अनावर होत होतं. म्हणजे त्या अचानक डोळ्यासमोर हे सगळं काही घडलेलं बघून मनास व्यक्त करण्यास एक भेटत नव्हतं. आणि ह्या ओळीतून मी त्यांच्या भावना मांडलेल्या आहेत. त्यांनी त्यांचा तो राहिलेला शेवटचा संवाद, त्यांच्या मनात आलेले ते प्रश्न, हे सारं काही मी या कवितेच्या ओळीतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अचानक निघून गेलेल्या व्यक्तीचं जाणं आपण हे कधीच स्वीकारू शकत नाही, कारण आज सकाळ दुपारपर्यंत आपण त्या व्यक्तीच्या सहवासात असतो आणि अचानकच रात्रीतून ती व्यक्ती आपला हात कायमचा सोडून जाते.
हे दुःख पचवण्यास अतिशय अवघड आहे आणि ह्याच काहीशा भावना मी आजोबांच्या नजरेतून व्यक्त केलेल्या आहेत. आपल्याला ही कविता कशी वाटली हे मला आपल्या कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढील भागात एका नवीन कवितेसह. तोपर्यंत ही कविता शेवटपर्यंत ऐका आणि जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा आणि Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.